जिल्हाधिकाऱ्यांनी केली मोर्णा नदीतील जलकुंभी स्वच्छतेची पाहणी. पुन्हा जलकुंभी झाल्यास स्वच्छता निरीक्षकांवर होणार कारवाई. अकोला शहराच्या मध्यभागातून वाहणारी मोर्णा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात जलकुंभी साचल्यामुळे अकोला महानगरपालिका प्रशासनाद्वारा मोर्णा नदीतील जलकुंभी काढण्याचे काम युद्धपातळीवर करण्यात येत असून सदरचे काम शेवटच्या टप्प्यात आहे. आज दिनांक चौदा मे रोजी सकाळी जिल्हाधिकारी प्रभारी मनपा आयुक्त तथा प्रशासक अजित कुमार यांनी मोर्णा नदीतील जलकुंभी काढण्याच्या कामाची पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी यांनी मनपा उपायुक्त गीता ठाकरे यांच्याकडून मोर्णा नदीतील जलकुंभी काढण्याच्या कामाचा आढावा घेतला असून अकोला महापालिका क्षेत्रातील एकूण चार पॉईंट तीन किलोमीटर जलकुंभी होती. त्यामधून आजपर्यंत अकोली ते R P T S road Ramabai Ambedkar Nagar पर्यंत तीन पॉईंट सहा किलोमीटरपर्यंत नदीतील जलकुंभी काढण्याचे कार्य पूर्ण झाले असून पुढील चार ते पाच दिवसात काम पूर्ण होणार अशी माहिती मनपा उपायुक्त गीता ठाकरे यांनी यावेळी दिली आहे. मोर्णा नदीतील काढलेली जलकुंभी हे नदीकाठावरून उचलून भोड येथील बायोगॅस प्रकल्पावर तातडीने पोहोचवावी, तसेच नदीपात्रात जलकुंभी होऊ नये यासाठीची उपाययोजना तातडीने करण्यात यावी आणि नदीपात्रात किंवा नदीकाठी नागरिकांद्वारे निर्माल्य किंवा इतर कोणत्याही प्रकारचा कचरा टाकण्यात येऊ नये यासाठीच्या उपाययोजना तातडीने करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी यावेळी दिल्या आहेत. यावर मनपा उपायुक्त यांनी स्वच्छता निरीक्षकांना मोर्णा नदीत पुन्हा जलकुंभी आढळून आल्यास ती तातडीने काढणे, तसेच नदीपात्रात किंवा नदीकाठी निर्माल्य किंवा कचरा टाकणाऱ्यांवर प्रतिबंध लावण्यासाठी ज्या स्वच्छता निरीक्षकाच्या कार्यक्षेत्रात जो नदीचा पात्र येईल तो संपूर्णपणे स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी संबंधित स्वच्छता निरीक्षकांवर निश्चित करण्यात आली, तर अस्वच्छता आढळल्यास त्यांच्यावर कार्यवाही करण्यात येणार. यावेळी मनपा उपायुक्त गीता ठाकरे, जनसंपर्क अधिकारी भरत शर्मा, स्वच्छता निरीक्षक सचिन आखरे, आकाश निंदाने व इतर कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.